नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरयाना.
मोरयान.
आज आहे गणपती विसर्जन. विसर्जनाला आता इकडं आमचं गणपती घेऊन जायचंय आपण.
तर
त्या अगोदर म्हणलं हाय वेळ भेटलाय तर मस्तपैकी एक आपला व्हिडिओ बनवून घेऊ.
छोटासा व्हिडिओ बनवूया आपला, जो आईसाहेब मसाला ज्यांनी ओनरशिप घेतली आहे नाशिक मधला आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. नाशिकमध्ये
नाशिकमध्ये तुम्ही म्हणता नाशिक पहिले बनवलंय की सोमनाथ सर, पण नाही मित्रांनो, तो नाशिक हा आता उप उपभाग
नाही, ते नाशिक पूर्व बघितलं आपण, आता उप जे काय आता आम्हाला काय तिकडलं माहित नाही, पण आम्ही तुम्हाला सांगतो नाशिक उपनगर.
हा उपनगर उपनगर नाशिक उपनगर येथे सुद्धा आपली वाघमारे फॅमिली आई साहेब मसाल्याची ओनरशिप दिलेली आहे.
ओके.
नाशिकच्या बाहेर दिली ती खेडेगाव समधी पंढरपूर ती लाईन हॉटेलची बाहेर, आणि ते सुद्धा ताई जयश्री ताई आतमध्ये पण पोचू शकतात.
हम्म.
पण तिथून पुढं जे लांब पडतं, नाशिक म्हणजे मोठा तालुका आहे, हा शहर एवढं मोठं, तर एकटेला हँडल होणार नाही ताईंना.
हा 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 बर.
त्यासाठी आपण आतमध्ये पण त्यांच्यापासून वीस पंचवीस किलोमीटर अंतर आहे पलीकडे ती भाग त्यांना दिलेला आहे. तर त्यांचं नाव आहे अजय दामोदर पगारे. अजय दामोदर पगारे. तर त्यांचा स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिसतोय.
त्यांचं नाव पगार कसं काय पडलं, म्हणजे पगार करत आहेत का ते?
ती पगार लगेच करते, आपला मसाला मागवला की लगे असं माल सोडला की असं दहा किलोची ऑर्डर टाकतात, पाच किलोची पगार पगार रोख या.
<laughs>
आणि तुमचं पण पगार रोख पण सांगतो या त्यातला भाग.
बघा तर मित्रांनो, स्क्रीनवरती त्यांच्या दुकानाचं नाव, त्यांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत असतात. जे जे आता आम्ही गावाचे नाव वाचणार आहे तर त्यांच्या गावाचे नाव आले त्यांना आईसाहेब मसाला ऑर्डर करा नक्की, एकदा तरी लाईफमध्ये करा.
बरं त्यांचं कुठं आहे ती सांगतो तुम्हाला.
तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो आता.
हे का इकडे बघा, टेलिफोन एक्सचेंज इच्छामणी मंदिराजवळ, दामोदर अपार्टमेंट जवळ.
हम्म हम्म काय टेलिफोन, बघू मला वाचू दे.
हा
टेलिफोन एक्सचेंज, टेलिफोन एक्सचेंज इच्छामणी मंदिराजवळ, इच्छामणी दामोदर अपार्टमेंट.
हा एक्सचेंज इच्छामणी दामोदर अपार्टमेंट जवळ कोण कोण राहतं तिथं, दामोदर अपार्टमेंट पैसे कोण कोण राहतं इच्छामणी तिथं मंदिराजवळ इच्छामणी मंदिर आहे, तिथंच त्यांचं घर आहे आणि त्यांचे घरगुती आपला बिझनेस करतात आईसाहेब मसाला तर विकतात ते.
बर,
तर कोणाकोणाला बाबा वाटते की लांब आहे वाघमारे फॅमिलीचा कधी येतोय, आहेत ना नाव आहेत ना, घेतोय नाव हे काय.
ती ब हे नाव नाव आहेत का गावाची नाव? चला पहिलं गावाचं नाव आपण घेऊ,
तर गावं बघा आता तिथली कोण कोण आसपास आहे, गावं लय ते बरं का.
म्हणजे गल्ली बोळ वगैरे सगळ्या गोष्टी.
आता तुम्ही नाही कॅमेरा तो हलवतो या, ते बघणाऱ्याला काय होतं हे होतं डोळ्याला.
हा, डोळ डोळ डोळा हलतात का?
हा तर आपण त्यांचं पाठ आणि आपण ओनरशिप घेतलेले आहेत, बघितलेले तुम्ही. तर आतापर्यंत म्हणजे त्यांचे पोस्टर असे आपण बनवलेले आहेत प्रत्येकाचे. तर थोडे झलक दाखवू आपण.
हम्म.
हे बघितलं का, ही अशी लाईन आहे, ही अशी बघितलं का. हा विशेष कोण असे पोस्टर पिस्टर बनवून मी देतो त्यांना स्टेटस ठेवायला आहे तर रील ही ती त्यांचं पुन्हा माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ ती बनवून देते ती. आईसाहेब मसाला ग्रुप आहे माझा, ज्यांनी ज्यांनी ओनरशिप घेतलेली त्या सर्वांना मी टाकलेलं यामध्ये.
हे बघितलं, अशा ओनरशिप आपण दिलेल्या आहेत. ही नावं बघितलं तर असेच.
हम्म.
आणि आपला आईसाहेब मसाला ग्रुप आहे, त्यावरती त्यांना तुम्हाला सांगतो मस्त मस्त ॲड हां ॲड केलेले आहे आईसाहेब मसाला.
ऍड केलेलं आहे सगळ्या सगळ्यांना ऍड केलंय आपण
तर प्रत्येकजण मला असे रील करून पाठवते, थोडी माहिती देतो मी तुम्हाला.
रिव्ह्यू करून.
हे बघितलं का बघा, इकडल्या
नमस्कार, आपल्याकडे आईसाहेब मसाले आलेले आहेत.
बघितलं का? हो का,
तर मित्रांनो, महाराष्ट्र फेमस आई साहेब मसाला. नमस्कार मित्रांनो, वाघमारे फॅमिलीचा.
तर ही बघितलं का असं परत हो का इथं
पांडुदादा, सोमादादा का बीडला मसाला.
दाखवायचं काय आहे की ज्यांनी ज्यांनी ओनरशिप घेतली त्यांचं मी पूर्ण सपोर्ट त्यांना करतोय फुल.
म्हणजे कसं आहे, त्यांचे रील्स बनवणे.
त्यांचे रील आहेत हे बघा.
नमस्कार यूट्यूब फॅमिली व माझी इन्स्टा फॅमिली, बघा आपण वाघमारे फॅमिलीचा आई साहेब काळा मसाला.
आणि हे ते नाशिकचा खेडेभाग ह्यांच्याकडे दिलेला आहे.
तर आपला मसाला जो आहे
हे बघा,
नमस्कार, आपल्याकडे आलेला आहे आईसाहेब मसाला.
तो
तर ह्या ग्रुपवरती सर्व डिटेल तुम्हाला भेटेल.
नाही नाही दाखव दाखव, तूच दाखव, मी बोलतच नाही.
हा, अरे दाखवू दे की, दाखवू दे की, ही बघा
वाढव झालं, मी बोलायचा प्रयत्न करतोय, मला बोल.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आलेला आहे आई साहेब काळा मसाला सिंगल रोड बरोबर.
लय व्हिडिओ आहेत आणि ग्रुप आहे प्रत्येकाला. ह्याला ग्रुपला मी जॉईन करून ओनरशिप. तर आता पहिलं आपण घेऊया, तुम्ही जिथून बघताय तिथले तुम्ही आहेत का हे कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघून हे लिस्ट वाचून दाखवतोय, ते बघायला लागेल. तर नाशिक उप उपनगर,
नाशिक उपनगर या ठिकाणी पण आपला जाणार आहे मसाला, तिथल्या पण लोकांनी तुम्ही घेऊ शकता.
तर हे बघा ह्या दादांकडे तो दिलेला आहे आपण मसाला. तर हे बघतात तिथले सर्व.
ओके,
तर ह्यांचे तुम्हाला सांगतो तो पगार आहे, अजय पगार.
ऐक की, आता ती गावांची नाव संख्या आसपासच्या.
ठीक आहे, गावाचे नाव लगेच एका मिनिटात सांगतो मित्रांनो. ही अशी लिस्ट आहे त्या गावाच्या नावाच्या,
अरे काय ग्रामपंचायतची लिस्ट दिली का इलेक्शनची?
लय मोठी दिली आहे. पटा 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 वाचून मी दाखवतो.
<laughs> हा हा दाखव.
हा वाच तूच पटापटा,
तर पटापटा मी वाचतो नाव, कोणाचं नाव येते का कोणाच्या गावाचं तुम्ही बघा.
कारण तीन मिनिटात संपवायचं आहे आता ते. हा वाच, असलं दोन आहेत अजून.
हा, गांधीनगर. अरे बापरे, अजून दोन.
हा बघा पटापटा, आता लक्ष फक्त गावावर ठेवा.
हा, एवढं मोठं कव्हर करा. ओके,
कोण कोण कुठल्या गावातून आहे ती कमेंटमध्ये सांगा. दा पांडू दादा तुम्ही नाव वाचलं आणि त्या गावातून मी तुमचे व्हिडिओ बघते. तर त्यांनी पडत ह्या गावात आहे ना, ह्या दादांना स्क्रीनवरती फोन करायचा, म्हणायचं आई साहेब मसाला आम्हाला पाहिजे, टेस्ट बघायची, कालून बघायचं, झणझणीत खायचं, खमखमीत राहायचं.
जवळजवळ
आणि अर्धी भाकर जास्तच जाणार, दोन भाकरी तरी. हा
गांधीनगर, आंबेडकर नगर, पंचशील नगर, टाकळी रोड, तपोवन, शिवाजीनगर, बोधले नगर, गायत्री नगर, द्वारका नाशिक, दत्त मंदिर, Vithoba, Ramnagar, jail road, Muktidham, Subhash road, Pawarwadi, Shanti park, Ayodhyanagar, Khodenagar, Maharudra colony, Makarand colony. हा मकरंद अनासपुरे कॉलनी <laughs> लय नाव आहे गाड्या.
हे आका एरियाच कब्जात केलाय वाटतं. बघा बघा,
श्रमनगर, हनुमंतनगर, लक्ष्मीनगर, ला ला लांखडे मळा, लांखडे मळा. आता तिकाला कुठला तर लांखडे मळा असला. सप्तशृंगी नगर, Narayan Bapunagar, Shivneri Nagar, Uttam Nagar, Uttam Nagar सिडकोमध्ये उत्तम नगर, पवन नगर सिडको, त्रिमूर्ती चौक, Adavmala jail road, D G P Nagar.
बघा कोण कोण कुठं नाही
दर दुसरी लिस्ट काढ. अरे बापरे, म्हणजे आता जी एवढे गावाचे नाव असले ना तेवढ्या गावापर्यंत ते मसाला पोचवू शकतात.
बघितलं, म्हणजे एवढं ते हँडल करणार आहेत. आणि हा, आणि तुमच्यासाठी ही सर्व्हिस आहे मित्रांनो.
त्याच्यामुळं
आणि जरी ह्यांच्याकडे नाही पोचला तरी जयश्रीताई आहेत. ही बघा अजून दुसरी लिस्ट त्यांचीच,
दुसरी लिस्ट वाचतो. Shailani Baba jail road, Nandur Naka, Konark Nagar, Jatra hotel, Panchavati, June Nashik, Gangapur road, college road, Canada corner, Mahatmanagar, C B S Satpur, CIDCO, Paydi Phata, Ashoknagar, Shramik Nagar, Wadner Gaon, Bhanur, Devlali camp, Vijaynagar, Belt Belatgaon, Sailani Baba lamb road, Bhatia, Saubhagyanagar, V काय विहित विहित गाव, विहित गाव कसलं हे?
Nashik मधलं आहे सारं. लय वेगळे नाव आहे बाबा, मी गुत्तो म्हणून तर ह्याकडे देऊन टाकलंय.
विहित गाव, शिंदे शिंदे पळस, देवळाली गाव, सिन्नर फाटा, Gorewadi, Stationwadi, they camp, jail road, Anandnagar, Jai Bhavani road, Upnagar C Nashik. आईच्या गावात एवढे नाव वाचले असते मी कधीच ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो असतो.
बरं की अजून दुसरी लिस्ट आहे हो, तिकडे बघ. हे आता दोन राहिले, हे दोन झाले, हे दोन नाही नाही झाल्या, नको घाबरू.
अयो अयो, अजून दोन लिस्ट आहेत एवढ्याचा. नाही
या दोन डबल पाठवले त्यांनी. तर एवढ्या ठिकाणी तर म्हणजे तेवढं त्यांनी नावं दिली, म्हणजे तेवढ्या तेवढ्या ठिकाणी तुम्हाला नाही जरी, आणि ह्यात काही जयश्रीताईंच्या पण गावचे नाव आहेत, पण असं काही नाही की बाबा कुणी पण कुठं माल पोचू शकता.
असं का झालं का? म्हणजे तेवढ्या ठिकाणी ते पोचू शकतात मसाला. हम्म. हम्म.
आणि आता आईसाहेब मसाला तुमच्या सेवेसाठी एवढं केलं, एवढ्या गावातनं नावं आम्ही घेतली, त्या गावातनं कोण कोण आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं. आणि कमी कमी दहा एक जणांनी तरी आता कॉल गेलं पाहिजेत लगेच तुम्हाला सांगतो.
हम्म. त्यांना सगळ्यांनी कॉल गेला पाहिजेत, म्हणजे त्यांना वाटेल की आपल्या इथं पण सगळेजण आहेत आपल्याला फोन करणार आहेत.
हा, त्यांच्या जीवाला समाधान.
तर चला मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती त्यांना फोन करा, आईसाहेब मसाला एकदा ऑर्डर करा.
मोबाईल नंबर सांगतो त्यांचा, ऐका.
आणि हां, त्यांचा मोबाईल
त्यांचा संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दिलाय, तरी पण नव्वद अकरा पंच्याहत्तर छप्पन चौऱ्याऐंशी, आणि हा नाही लागला तर सत्तर सत्तावन्न अकरा अठ्ठेचाळीस चाळीस हा नंबर आहे.
आहे स्क्रीनवर ओके.
या नाशिक उपनगर आपले त्यांचे अजय पगारे यांना आवश्यक भेट द्या.
हम्म. ओके.
आईसाहेब मसाला तुम्हाला घरी फ्रेश माल, आमचा रेट, आमचीच क्वालिटी, क्वांटिटी सर्व
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ज्यांना ज्यांना घरी बसून असा व्यवसाय करायचा असेल आमचा मसाला घेऊन, तर त्यांना आपण होलसेल रेटमध्ये सुद्धा मसाला देतो. त्यासाठी भावाला कॉन्टॅक्ट करा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास.
जमते. चला, गणपती बाप्पा मोरया. आपला गणपती दाखव.
मोरया. चला चला चला, गणपतीच्या आरती करून आपल्याला विसर्जन करायचं, बराच उशीर झाला. चला रे.
अच्छा.